कडलास रोड ते सांगोला महाविद्यालय दरम्यान त्वरित गतिरोधक बसवावेत, डॉक्टर परेश खंडागळे. चला तर सविस्तर बातमीच जाणून घेऊया. सांगोला शहरातील कडलास चौक ते सांगोला महाविद्यालय दरम्यान गतिरोधक बसवावेत अशी मागणी भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचे माढा जिल्हा प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. सांगोला शहरातील कडलास रोडवरून जवळा घेरडी तसेच कडलासवरून लोणविरे, सोनंद, डोंगरगाव, शेगाव व जत या महामार्गावर जड तसेच इतर वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या रस्त्यावरच शहरातील अनेक नामवंत रुग्णालये असून बहुसंख्येने रुग्णांची देखील वर्दळ असते. तर पुढे महाविद्यालय व इंजिनिअरिंग कॉलेज असल्याने हजारो विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करत असतात. सार्वजनिक बांधकाम खात्याने हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा केल्याने अनेक वाहनधारक सुसाट वेगाने वाहन चालवतात. त्यामुळे रस्त्यावर अनेक वेळा छोटे मोठे अपघातात होऊन अनेक जण दगावले आहेत, तर काही जणांना कायमचे अपंगत्व आले आहे. सध्याही या महामार्गावर दररोज एकतरी अपघात होतोच. त्यामुळे संबंधितांनी त्याच्याकडे लक्ष देऊन कडलास चौक, खंडागळे हॉस्पिटल समोर व सांगोला महाविद्यालय अशा तीन ठिकाणी गतिरोधक करणे गरजेचे आहे. या मागणीसाठी तहसीलदार, पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद तसेच ST आगार प्रमुख यांना निवेदन दिले आहे. तरी त्याची दखल घेऊन लवकरात लवकर गतिरोधक बसवावेत अशी मागणी डॉक्टर परेश खंडागळे यांनी केली आहे.